नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही छत्तीस गुंठेची जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटच्या बाजूला वाहती मोठी नदी आहे. नदीपासून मधी दोन प्लॉट आहेत आणि त्यानंतर आपला हा प्लॉट डांबरी रोडला आणि खालच्या साईडला भातशेती आहे, त्याला लागून आहे हा प्लॉट. टोटली छत्तीस गुंठेचा प्लॉट आहे. गावाकडे कोकणी घर बांधण्यासाठी किंवा एखादा छोटासा फार्म हाऊस शेतघर बांधण्यासाठी या जागेचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. शंभर टक्के प्युअर ऑक्सिजन या भागामध्ये आहे. कोणतंही प्रदूषण नाही आहे. आजूबाजूला कोणतेही केमिकल कारखाने नाही आहेत. प्युअर शंभर टक्के ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. रिटायरमेंट लाईफ आपलं या ठिकाणी नक्कीच स्पेंड करू शकता, घालवू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची जागा आहे. कोकणामध्ये तुम्ही जमीन विकत घेताय तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच ही जागा मातीची आहे, प्युअर मातीची जागा आहे, भातशेतीची जागा आहे. आता या ठिकाणी भातशेती लावली जात नाही आहे, पण पूर्वी या ठिकाणी भातशेती केली जात होती. शेत जमिनीची जागा आहे, वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. आजूबाजूला जे लोकेशन आहे ते चांगलं आहे. आजूबाजूला जी वस्ती आहे ती मराठा समाजाची वस्ती आहे. या वस्तीमध्ये तुम्ही एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधू शकता आणि या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही राहू शकता. ही समोर जी वाहती नदी आहे त्या नदीपासून ही भातशेती आहे आणि भातशेतीच्या वरच्या साईडला हा प्लॉट आहे आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट टोटली छत्तीस गुंठेची ही जागा तुम्हाला या ठिकाणी फक्त साडेपाच लाख रुपयामध्ये ही जागा मिळणार आहे. रिझनेबल रेटमध्ये या जागेची किंमत आहे. साडेपाच लाख रुपयामध्ये संपूर्ण जागेची किंमत या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. नक्कीच थोडंफार कमी जास्त करून तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी लागू शकतात.
वर्ग एकची जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त दोन तीन नावं आहेत, जास्त नावं नाही आहेत, एकाच फॅमिलीची नावं आहेत. क्लिअर टायटल असलेली वर्ग एकचा सातबारा तुमच्या नावे तुम्ही करू शकता. फक्त साडेपाच लाख लाख रुपयामध्ये तुम्ही या ठिकाणी शेतजमिनीचे मालक होऊ शकता. तर नक्कीच या जागेला व्हिजिट द्या. या जागेची अधिकाधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष या प्लॉटला व्हिजिट द्या. नदीला जवळ असलेली ही जमीन आहे, वाडी वस्तीला जवळपास असलेली ही जमीन आहे, डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. एस टीचा म्हणजे एस टी बस जाते ह्या रस्त्याने, त्याच्यामुळे बसचा थांबासुद्धा आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. लाईट कनेक्शन जवळपास आहे. पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला वीस ते तीस फुटावर पाणी या ठिकाणी हमखास मिळू शकतं. तर नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. लाईट, पाणी, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली अशी ही जागा, या जागेला व्हिजिट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी. माझी जर जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.